नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण पियर्सन आर ही संकल्पना समजून घेतली, त्याचे प्रकार समजून घेतले, शिवाय त्या सहसंबंध गुणक जो आहे त्याचा अन्वयार्थही समजून घेतला आणि एक उदाहरणाद्वारे पियर्सन आर कसा काढायचा हेही आपण समजून घेतलं. परिमितीय चाचणीमधील आता पुढचा जो काही प्रकार आहे तो म्हणजे प्रसरण विश्लेषण म्हणजे anova, त्याला म्हणतात ॲनालिसिस ऑफ व्हरायन्स. ही संकल्पना नेमकी काय आहे ते आपण आता बघणार आहोत. आता प्रसरण विश्लेषण ही संकल्पना जी आहे की जेव्हा तुम्ही संशोधनाच्या दृष्टिकोनातून जी काही चलन निवडलेली असतात त्या चलांच्या अनुषंगानेच आपल्याला त्याच्यात सहसंबंध आहे की नाही किंवा त्याच्यात फरक दिसतो आहे की नाही हे आपण काय करत असतो, समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. मग जेव्हा दोनापेक्षा जास्त किंवा अनेक न्यादर्श म्हणजेच तुमचं सॅम्पलिंग जी काही आहे ते दोन असेल किंवा दोनापेक्षा जास्त प्रकारातलं असेल तर त्याच्या मध्यमानातील फरकाची ज्यावेळेला तुम्हाला सार्थकता तपासायची असते त्यावेळेला एकाच वेळी तपासून पाहण्याची संयुक्त प्रक्रिया, या प्रक्रियेला आपण काय म्हणत असतो, प्रसरण विश्लेषण किंवा त्याला प्रचलन विश्लेषण असं सुद्धा म्हटलं जातं. आता ही जी काही पद्धत आहे किंवा ही जी काही चाचणी आहे हिचा शोध कोणी लावलेला आहे की 1940 साली R.A. Fisher यांनी या परिमितीय चाचणीतील प्रसरण विश्लेषण ही संकल्पना जी आहे ती मांडली असं म्हटलं जातं. आता महत्त्वाचा भाग काय आहे की या प्रसरण विश्लेषणाचा आधार घेऊन आपण काय करू शकतो की जे काही तुमचे जे काही न्यादर्श म्हणजे जे काही सॅम्पल असतं तर त्यामध्ये अनेक प्रकारचे सॅम्पल असू शकतात, तर त्या सॅम्पलमधल्या मध्यमानातील फरक सार्थ आहे की नाही याची माहिती आपल्याला काय करता येते, एकाच वेळेला या पद्धतीद्वारे आपल्याला शोधता येत असते. शिवाय जे काही स्वाश्रयी चल असतात तर ते दोनापेक्षा अधिक स्तरावरचे जर असतील तर त्यावेळेला त्या स्वाश्रयी चलाचा एका आश्रयी चलावर होणाऱ्या परिणामाचा सुद्धा काय केला जातो, अभ्यास केला जातो. त्याच पद्धतीने आंतरसमूह किंवा समूहांतर्गत प्रसरणाचं गुणोत्तर जे आहे त्याचं विश्लेषण केल्यानंतर दोन किंवा अधिक गट जे आहे त्या गटातील मध्यमानातील फरकाचं मूल्यमापन करण्यासाठी ही सांख्यिकीय परीक्षिका वापरली जाते, तिला आपण काय म्हणत असतो, प्रसरण विश्लेषण असं म्हणत असतो. मग आता हे काय anova जे आहे यामध्ये मध्यमानांची संख्या जी आहे ती जर समजा n number असेल तर त्यावेळेला तुम्हाला जेव्हा फरक काढायचा असेल तर त्यावेळेला n कंसात n - 1/2 या सूत्राने आपण काय करत असतो, प्रसरण विश्लेषणाच्या माध्यमातून हे काढत असतो.
मग आता हे प्रसरण विश्लेषण जे आहे त्याचे प्रकार किती आहेत? तर सर्वसाधारणपणे दोन प्रकारचे प्रसरण विश्लेषण आहे. एक म्हणजे एक मार्गी प्रसरण विश्लेषण, त्याला one way analysis of variance म्हटलं जातं, आणि दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे द्विमार्गी प्रसरण विश्लेषण, जे two way analysis of variance किंवा टू वे anova असं सुद्धा म्हटलं जातं आणि इकडे वन वे anova असं सुद्धा म्हटलं जातं. मग आता हे वन वे anova जो काही आहे त्याचा अर्थ नेमका काय आहे की जेव्हा एकाच प्रकारचे आश्रय चल असतात, आपल्याला डिपेंडंट आणि इंडिपेंडंट व्हेरिएबल्स जे आहे मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे, तर त्या एकाच प्रकारचे जे काही आश्रय चल असतात तर ते चलांचा आधार घेऊन निरनिराळ्या सॅम्पलवर आपण काय करत असतो, प्रयोग करत असतो. आणि द्विमार्गी प्रसरण विश्लेषण याचा अर्थ काय की एकाच वेळेला दोन आश्रय चल जे आहे त्या चलांमध्ये नेमका परिणाम काय आहे हे बघण्याच्या दृष्टिकोनातून आपण द्विमार्गी प्रसरण विश्लेषणाचा आधार घेत असतो. तसेच एक मार्गी विश्लेषणाच्या अनुषंगाने आपल्याला असंही म्हणता येईल की निरनिराळे जे काही सॅम्पल असतात किंवा नमुना आपण म्हणूया त्याला किंवा न्यादर्श आपण म्हणूया, तर त्या न्यादर्शावर एकच चल वापरून विविध पद्धतीने प्रयोग करून विद्यार्थ्यांचे जर तुम्हाला संपादन गुणांक जर काढायचे असतील तर ते या पद्धतीने काय करू शकतो आपण, सहजपणे काढू शकतो आहोत. आणि द्विमार्गी प्रसरण विश्लेषण म्हणजे काय की दोन चल जी आहेत तर त्या दोन चलांच्या वेगवेगळ्या परिणामांबरोबरच चलांमध्ये सुद्धा काही आंतरक्रिया होत असते. ही आंतरक्रिया नेमकी कशी होते याचं मूल्यमापन करण्यासाठी द्विमार्गी प्रसरण विश्लेषणाचा काय केला जातो, आधार घेतला जातो. म्हणजे एकूणच काय की हे anova म्हणजे वन वे आणि टू वे anova जो आहे ही संकल्पना आपण काय केलेली आहे आता समजून घेतलेली आहे. अशा रीतीने मित्रांनो आता आपण परिमिती चाचणीमधील anova म्हणजे अनालिसिस ऑफ व्हॅरियन्स ही संकल्पना नेमकी काय आहे ती समजून घेतली. पुढील भागात आपण अँकोवा ही संकल्पना जी आहे ती समजून घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.